आणि ते तानाजी मालुसरे चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सत्तर चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सत्तर साली तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा, मोगलांचा किल्लेदार, दिल्लीचा बादशाह औरंगजेब, औरंगजेबाचा लढाऊ किल्लेदार रणशूर उदयभान राठोड यांच्यापासून गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं गडाच्या पश्चिमेच्या बाजूने यशवंता घोरपडे यशवंता घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून या ठिकाणी प्राणार्पण केले गेले. त्यांच्या अद्भुत अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांनी जगाच्या पाठीवर, महाराष्ट्राच्या पाठीवर जगात प्रसिद्ध केलं गेलं आणि तानाजी मालुसरे अमर असं अमर नाव केलं गेलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी. गड आला पण सिंह गेला. आधी लगीन कोंढाण्याचं राजगडावरनं शपथ घेतली आणि पाचशे मावळे घेऊन या गडावरती सातशे सातशे शत्रूंना कापलं तानाजी मालुसरेंनी. आणि मग किल्लेदार शत्रूंना हल्ला गेला आणि ढाल तोडली, हात तोडला, ऐंशी वार केले. लढता लढता किल्ला लाल झाला रक्तानं, तरी तानाजी मालुसरे लढत लढत या ठिकाणी आले आणि दारावर तीर्थी पडले. आणि मग मावळे पळू लागले. आणि मग परतीचा दोर साठ मावळा परतीला लागलेला. सूर्याजी घाबरला आणि सूर्याजीने जाऊन तो परतीचा दोर कापला. अरे हिजड्यांनो, तुमचा बाप रक्ताच्या थावळ्यात मरून पडलाय, मी परतीचे दोर केव्हाच कापून टाकले गेले. असं म्हणून तानाजी मावशांच्या रक्तानं गड पवित्र झाला. महाराजांच्या शत्रूचं निशाण खाली केलं, बालेकिल्ल्यावलं, शत्रूचं निशाण खाली केलं आणि स्वराज्याचं निशाण फडकलं आणि राजगडाला आनंद झाला. आणि राजगडावरनं जिजाबाईंनी छत्रपती शिवाजी महाराजांना म्हटलं, बाळ शिवराजे, तुम्ही जाऊ शकता आता गडाला, माझा लाडका कोंढाणा सर झाला. गडातला गड गेला, गडातला गड गेला, स्वराज्यातला सतरा हत्तीमधला एक सिंह गेला, स्वराज्यातल्या सतरा हत्तीमधला एक सिंह गेला आणि माझा ताना सिंहासारखा सिंह लढला. म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासाला महाराजांनी या गडाची नोंद केली गेली आणि गड अमर केला गेला. अरे मावळ्यांनो, गड आला पण जय भवानी, Chatrpati Shivaji maharaj की.
सिंह गेला. जय शिवाजी, जय.